कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी, कॉंग्रॅच्युलेशन अंकिता.
जोड्याने इले, जोड्याने. तुमचे व्हिडिओज मला आवडतात हा.
अरे वा, thank you thank you.
आणि या Scooter जर चालवता मस्त.
Ritesh दादा बिग फॅन, एक नंबर असतात रील.
Thank you. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या चॅनलला.
Thank you.
कोकणात खूप कमी चॅनल्स आहेत आणि जे इकडची ब्युटी आणि आपल्याला सगळे पोचवत असतात.
हो, निक शिंदे, एक नंबर गाणी असतात सगळी.
Hello hello, thank you thank you thank you. असंच प्रेम असू द्या माझ्यावरती आणि ह्या व्लॉगवरती पण.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 16 फेब्रुवारी आणि आज आहे अंकिता वालावलकरचं लग्न आणि ते आहे लक्ष्मीनारायण मंदिर वालावल. तर आता आम्ही दोघेजण चाललो आहे, माझ्यासोबत आरुश्री आहे आणि ही सुद्धा ब्लॉग करते, तो तिच्या चॅनलवरती येईल, आरुश्री सावंत. तर आता आम्ही इथून निघतोय, लग्न आहे ते 12:40चं. वाटेत आपल्याला आपले मित्र भेटणार आहेत लकी दादानी. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आरुश्री मस्तपैकी तयार झाली आहे. चला तर आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटूया, कारण मध्ये आता आपल्याला काही शूट करायचं नाही आहे. चला तर मित्रांनो, आपण पोहोचलोय वालावलमध्ये लक्ष्मीनारायण मंदिर. हर्षद पण आलाय, <laughs> बाकीचे अजून यायचे बाकी आहेत. चला आतमध्ये जाऊया. तेजस भाई
नमस्कार, तुम्ही आला, तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
दोघे वेगवेगळे ब्लॉगर आहेत का? अरे बापरे, नवरा बायको ब्लॉगर.
हा मग न्यू ब्लॉगर.
amol sawant यांच्या लग्नाला आम्हाला येता आलं नाही, पण तुम्ही आता भेटताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं तुमचं लग्न ऑनलाईन पाहून.
अरे वा,
तुम्ही माझ्या लग्नाला ऑनलाईन येऊ नका, स्वतः या.
आता घरी ये,
हा, या. कधी बोलतो जेवायला? आता आहे मी पण 10 दिवस आहे, 10 दिवस आहे, 10 दिवस आहे.
कधी पण ये, कधी पण, एनी टाइम.
भेटूया भेटूया. हा.
यस. अरे भाऊ कधी इल?
मी शुभम राऊत.
मुंबईत असतो ना? अच्छा, काल इलो.
काल इलाय, काल लग्नात जाऊ गेले, आयर घेऊन येलो.
हा. आणि इकडे आकाश कधी इल?
आताच इलो आम्ही पण गरम होता नाही.
यस. अरे लय गरम होता, बरेच जण मित्र इले
चला नाचूक चला.
आता नाचाचा. हे बघा नवीन ब्लॉगर आमचे. <laughs> नवरीची एंट्री. अक्षता. चला लग्नाला सुरुवात झाली आहे, मंगलाष्टके सुरू झाली आहेत.
शुभ कार्य हे गजमुखा सिद्धीसन्या मोरया.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभम, हे घरात नेऊ ठेवलंस काय, कसं काय?
हे
संपलं लग्न?
हो, स्क्रिप्ट भूल गया मैं, क्या बोलू?
विसरलोय.
आगे चलो, आगे चलो.
चला, लग्न लागलंय आता. आता काय?
इसे काट देना ब्रो.
आता हा, आता जेवचा.
आता आता जेवक जाऊचा. आता मस्तपैकी जेवक जाऊचा. माका वाटलेला मासे बिशे असती, पण नंतर समजला संकष्टी आहे.
संकष्टी हा.
चला आता काय आता ते पूरा भी नहीं लेता ब्रो.
आता बघूया. चला, आपली माणसं येली.
का बोर झालेला?
लग्नात काय येऊक नाही, आता तरी येली.
जाऊ दे.
काय सांगशील?
काय नाही, तुझ्या लग्नाच्या टाइमला माझे एक्झाम चालू होते आणि माझ्या कॉलेजमुळे मला बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळत नाहीत, सो सॉरी.
घरी येणार होतं तू? हा, ओके.
पण तुम्हाला माझ्या घरी जेवायला नक्कीच यावं लागेल.
आधी तू ये, आधी तू ये.
आधी तुम्ही या आमच्या घरी जेवायला. ते तुम्ही बोल. <laughs> असं उगाच मोठं झाल्यासारखं वाटतंय, पण नाही.
हा, ते का सगळ्यांका रिस्पेक्ट देऊची सवय हा.
amol chi bayko खूप छान आहे आणि ती मला फार आवडते. मी आवर्जून त्यांचे रील्स बघते. तुम्ही पण बघा आणि मला पण सबस्क्राईब करा. हे सांगायचं होतं. <laughs>
ओके, सगळेजण आलेत. अंकिता वहिनी पण आली आहे. लकी दादा कुठे आहे? अरे हा, तो बघा तिकडे चाललाय. मिस्टर स्टॉर्म, बापरे भारी दिसत. सर्वेश पेडणेकर, वा.
व्हिडिओ बघितला ना?
हा व्हिडिओ बघलोय म्हणूनच इलोय.
व्हिडिओ 1.5 मिलियन गेली.
बरेच जण आले आहेत. आता बघूया कोण कोण भेटतायत आपल्याला ते. आता आपण दर्शन घेऊया. लक्ष्मी नारायण मंदिर वालावल. छान असं मंदिर आहे. हे बघा, सुंदर असं मंदिर आहे. बांधकाम बघा, एक नंबर. वरती पण सुंदर अशी नक्षी आहे. आणि आता आपण दर्शन घेऊया. सुंदर अशी मूर्ती आहे. लकी दादा इलो.
अरे दोघं जण आई बाई
सगळे मित्र आलेत. काय नाव?
एंजल. एंजल अंकिता लग्नात भारी आहे.
हो, मस्त. लवकर इलात तुम्ही. माका वाटला लवकर येतालात लोक.
अरे बाबा, सगळ्यात पहिलं तयारी करणारा माणूस मी, सगळ्यात लवकर उठणारा माणूस मी, पहिलं सगळ्यात लवकर मी आणि अधिराज उठलो. मी सांगतोय 12 गाईचो मुहूर्त माका अक्षता पडताना बघूच. कसल्या अक्षता? मी पाठच्या सीटवर असो बसान होतोय, पण माझ्या ड्रायव्हिंग सीट नाही, मी काहीच करू शकत.
अरे यार, चला आता जेवचा बघूया. फोटोशूट चालू झाला. हे बघा, निधीचा मामा आलाय आणि निधी आली आहे. निधी हाय. आज सुट्टी सुट्टी, आज आज रविवारच आहे. आज सुट्टी
परीक्षा होती त्याची आज.
हा, परीक्षा करून दिला. ओके. निधीचे रील्स असतात भारी भारी. आणि या साईडला आहे सावी, ड्रामा क्वीन. ड्रामा क्वीन मध्ये दिसली आपल्याला टीव्ही वरती. बाकी कशी आहे आता? कितवीत आहे तू? पाचवीत. अरे वा, खूप खूप शुभेच्छा तुका. रितेश दादा बिग फॅन, एक नंबर असतात रील.
Thank you.
मम्मी खूप छान आहे, गोड आहे.
ब्लॉग चॅनलचं नाव काय?
Amol Sawant vlogs.
तू एकच ब्लॉग आहे?
हो हो हो.
Okay, Amol Sawant blog चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.
कारण कोकणात खूप कमी चॅनल्स आहेत आणि जे इकडची ब्युटी आणि आपल्याला सगळे पोचवत असतात पूर्ण महाराष्ट्रभरात.
हो, येस.
सो अशा चॅनल्सला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या.
तेच आपल्या कोकण आपलाच आहे बाय.
अरे thank you,
आणि सगळे आपली माणसं,
आम्ही दोघं पण कोकणातले आहोत, त्याच्यामुळे
thank you, thank you.
आपली माणसं.
Konkan best.
Subscribe करा चॅनलला.
तर आपल्यासोबत आहे निक दादा, निक शिंदे. एक नंबर गाणी असतात सगळी.
Hello hello, thank you, thank you, thank you. असंच प्रेम असू द्या माझ्यावरती आणि ह्या व्लॉगवरती पण.
<laughs>
आणि खूप जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा हा व्लॉग आणि खूप जास्त प्रेम द्या व्लॉगला माझ्या पण.
Thank you, खूप भारी वाटलं तुला भेटून.
Thank you, thank you.
तर आता आम्ही मागच्या साईडला चाललोय आणि हे सुंदर असं लक्ष्मीनारायणाचं मंदिर. या साईडला लाईन बघा जेवणासाठी, फुल गर्दी आहे. आपण नंतर जेवू. जेवणासाठी गर्दी बघा, फुल लाईन आहे. पुरुषोत्तम दादा आलेत, फोटो काढे, फोटोशूट चालू आहे खाली. <laughs> वा, झूम करू? अरे बंद होता, झूम केल्यावर बंद होता.
पूर्ण झूम कर एकदम.
हा, पूर्ण. चला आता जेवायला चाललोय, लाईन लावूया. अरे
ताड रेडी केलं होतं मी, काय झालो ना सगळा. का भावाजी ये पटकन ये, मागून ये लवकर ये.
आमका पाठी टाकलं, पाठी टाकलं.
पाठी नाही, मी पुढे तुझ्या, तू माझ्या पाठीशी उभा राहा.
अनिकेत दादा.
फोटो काढताना माझी आठवण आली.
होय,
आली का?
चला लाईन लावूया, नंतर गावात की नाही काय माहित. अरे वा, मोदक हा, मोदक, पुरी, भाजी, डिश कॉर्नर. ताटा घ्यावा, ताटा.
पॅक होऊन इली डिश.
खूप जास्त हॉट.
हा.
भूक लागली आहे, भूक लागली आहे, भूक लागली आहे.
चला चला, लोणचा घ्यावा, वेगवेगळ्या प्रकारचा लोणचा.
काजूची भाजी खूप छान होईल ना?
होय ना, आम्ही कडक खाल्लंय.
होय तर. <laughs> चला लोणचा घेऊन पुढे जाऊया. थोडीशी मेन कोर्स. हा काय हा? भेंडीची भजी.
हा, खाऊन बघा.
चला फायनली जेवणाच्या टेबलवर बसलोय.
मला सेंड करा.
जेवण आहे एवढं सगळं,
जेवण आहे एवढं सगळं.
नाव माहित नाही माका सगळी.
जाऊ दे, तू आरुषीला ब्लॉग करायला दे.
तिचा वेगळा चॅनल आहे, माहित नाही.
हा, अच्छा, तू ते गोप्रो निघाले तुझे.
हा कधी येतोच तोच बघतोय मी, कधी पण ये.
कधी येऊ सांग. हा 2 दिवस जरा मोबाईल स्विच ऑफ करू नये मी, तेव्हा नंतर प्लॅन करूया 100%.
ओके ओके ओके, चला.
बुधवार शुक्रवार प्लॅन करूया.
येस, करूया करूया.
तुमच्या आजचा काय होता माका बघूया.
<laughs> यो एका पण आहे ना.
जो काही प्लॅन करा, जो काही प्लॅन कराल तो त्यात मला पण.
हा
तुला तर पाहिजे, तू नसेल तर मला जेवणच जाणार नाही इकडे.
एवढं नको रे बोलू.
तू एवढं लांबून आलास, मला खूप छान वाटलं. अंकिताकडनं मी तुला thank you बोलतो. आणि आहे पाकिट माझ्याकडे देऊन जा.
<laughs>
कोण तुम्ही?
कार्यकारी मंडळ अध्यक्ष ankita walavalkar लग्न.
चला चला, कट कट कट.
जेवून झाला आणि आता आईस्क्रीम. खयचो फ्लेवर हा? स्ट्रॉबेरी. चला या साईडला बघा जेवतायत. आता अहेर पॉकेट लिहिलंय, काय लिहिलं? ओके बरोबर लिहिलं.
अक्षता पडला खाऊन दे.
अंकिता आता सांगतलं तू बाबा टाटा.
गौरी बघा कसा खाता. चला ऋत्विक दुरी मोरया. आता जाऊया अहेर करू. इंटरव्ह्यू चालू आहे. रिसेप्शनला सुरुवात झाली आहे.
छान शुभेच्छा दिल्याबद्दल.
लाईन बघा केवढी आहे.
इली जोड्याने, इले जोड्यानी.
कॉंग्रॅच्युलेशन भाऊजी, कॉंग्रॅच्युलेशन अंकिता.
तुमचे व्हिडिओज मला आवडतात हा.
अरे वा, thank you thank you
आणि या scooter जर चालवता मस्त.
thank you. चला अहेर करून झालाय आणि रिटर्न गिफ्ट मिळालंय.
बुंदीचे लाडू नाही तर मग
सौरभ
गेस करायचंय काय आहे?
बेसनचे लाडू असेल का?
जो छान प्रकारे ब्लॉग्स वगैरे रेकॉर्ड करतो आणि बरीचशी कामं सोपं
हं? <laughs>
कोणते?
करतो तो कॅमेरा दादांसाठी
अरे उडा तरी
काय काय
थोड्या अवघड पोझिशन मध्ये उभा आहे.
मोतीचूर आहे ना?
मोतीचूर बांधलेले लाडू आहेत.
हे सगळे मित्र मला ब्लॉग मध्ये घेत आहेत त्याचा काय म्हणतो,
हा? गावावरून जाताना असे बॅगे.
हे काहीच नाही अजून आहे, अर्ध ठेवलंय तर माझा भाऊ वाट बघतोय.
हा चल बाय बाय.
चलो बाय बाय, काळजी घ्या सुरेंद्र. सायली इंदुलकर कुठे?
नवऱ्याचे बूट आताच काढून घेतले. <laughs> बापरे, आधीच चोरले.
माननीय आमदार,
पालकमंत्र्यांचं आगमन झालंय, नितेश राणे.
त्यासोबत कॅबिनेट मिनिस्टर असून मत्स्य आणि खूप खूप स्वागत.
ही दोघा जण पण ना सेम हसतात.
आम्ही दोघात सेम हसतो,
कशी हसतास?
पण मला कोण बीट नाही करू शकत.
<laughs>
करू शकता तुम्ही?
नाही, मला
चॅलेंज लावूया.
आपल्याला दोघांना ते बाहेर काढतील बॉडीगार्ड, आणि ते बुडवतील तिथे जायला.
<laughs> हा.
आपण बॉडीगार्डला बुडवूया.
चला आता मी निघतोय, बाय बाय करून.
सॉरी सॉरी, मी पटकन तुझ्या बायकोला म्हणजे ह्या कोणाचा त्याचा युट्यूब
काय या याचा या माझा.
हो, आपलं आपलं घेऊन फिरतात चॅनल ते.
चला बाय.
चलो बाय बाय.
ए चला चला बाय,
चला.
चला बाय.
भेटूया नंतर.
हे तो माहिती आहे. चला बाय, चला बाय. चला मस्तपैकी एन्जॉय करून आता घरी चाललोय. मजा आली. तर मित्रांनो, अंकिताचं लग्न झालंय आणि आता मी घरी चाललोय. खूप मजा आली, सगळे आपले मित्र होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि हिच्या चॅनलवरती सुद्धा हा व्हिडिओ येणार आहे, तर तिचा व्हिडिओ पण बघा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.